मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील अवैध खडी क्रशर मालकांवर कारवाई होण्यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटोळे हे दहिवडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन महसूल विभागाला दिले आहे. माण तालुक्यामध्ये अवैध खडी क्रशर मालकांनी उच्छाद मांडलाय. उत्खनन करण्यासाठी कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना तालुक्यामध्ये अकरा ठिकाणी अवैध क्रशरने लाखो ब्रास उत्खनन केले आहे. तालुक्यातील अनेक बांधकामांना या क्रशरच्या माध्यमातून भर दिवसा आणि रात्री खडी, कच, क्रश, सेंड मोठ्या हायवा डंपरच्या माध्यमातून वाहतूक केली जाते. महसूलच्या खा लाखो ब्रास संपत्तीवर दरोडा टाकल्याप्रकरणी अवैध खडी क्रशर मालकावर दरोड्याचे गुन्हे दाखल करून पंचनामा करून दंडात्मक कारवाई करावी आणि यंत्रसामग्री जप्त करण्यात यावी, यासाठी सचिन पाटोळे हे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून दहिवडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात म्हटलंय. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.